वैशाख शुद्ध सहा आज शनिवारपासून श्री नृसिंह जयंती महोत्सवाला सुरुवात झाली आहे. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील अंजी नृसिंह येथील नृसिंह देवस्थानात हा महोत्सव आजपासून सुरू झाला. तीन मे ते तेरा मे दरम्यान या महोत्सवामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज सकाळी श्री नृसिंह देवतेस अभिषेक पूजन करून घटस्थापना करण्यात आली. हरिभक्तपरायण अभिजित श्रीरामपंत महाराज जोशी यांचं श्रीमद भागवत पुराण वाचन झालं. तीन ते तेरा मे दरम्यान रात्री साडेसात ते साडेनऊ वाजेपर्यंत अनुक्रमे भजन, नागपूर येथील अमोलजी पुसदकर यांचं प्रवचन, बुधवार सात मेला घाटंजीचे सुपुत्र व नाशिक येथील रहिवासी पंडित अविराज तायडे यांच्या अभंगवाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पुणे येथील हरिभक्त परायण हर्षद बुवा जोगळेकर, वणी येथील हरिभक्त परायण किरण कापूरकर आणि नागपूर येथील हरिभक्त परायण दिगंबर बुवा नाईक यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलं आहे. मंगळवार दिनांक तेरा मे रोजी दहीहंडी आणि पालखी मिरवणूक निघून महोत्सवाची सांगता होणार आहे. श्री नृसिंह जयंती महोत्सवात भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन नृसिंह देवस्थानकडून करण्यात आले आहे.